नमस्कार, मी Bhumika Thombre आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मजेदार गोष्ट सांगायला आली आहे, जी गोष्ट मी सुद्धा करते आणि अजून देखील करते. तर ही एक मस्त गोष्ट आहे, जर तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये काही गोष्टी अट्रॅक्ट करायच्या असतील तर तर ही गोष्ट म्हणजे ही एवढी सोपी पद्धत आहे आणि एवढी मस्त एन्जॉय कराल तुम्ही ॲक्च्युली हा व्हिडिओ जे मी तुम्हाला सांगते ते करताना. सो हा जो व्हिडिओ आहे तो आज मी बनवते आहे माझ्या स्वतःच्या पर्सनल एक्सपिरियन्सवरून. मी तुम्हाला बऱ्याच वेळेला सांगितलं आहे की अफर्मेशन्स करा, अफर्मेशन्स करा, अफर्मेशन्सचा भरपूर फायदा होतो. लोकांचे प्रश्न पण येतात, मॅडम हे केल्याने फायदा होतो की नाही? तो हो, कुठलीही गोष्ट कधीही वेस्ट नसते, प्रत्येक गोष्टीचा आपल्याला फायदा होतो जिथपर्यंत आपण ती कंटिन्यू करत नाही तीस दिवसासाठी किंवा एकवीस दिवसासाठी जास्तीत जास्त. सो हा जो व्हिडिओ आहे यामध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे की जर तुम्हाला अफर्मेशन्स बोलायला फिलिंग्स तुम्हाला क्रिएट करता येत नाही आहेत आणि त्याप्रमाणे तुम्हाला रिझल्ट मिळत नाही आहे, तुम्ही वाट बघताय की मी अफर्मेशन्स करते मला अजून रिझल्ट मिळत नाही आहे, कारण कुठेतरी तुम्ही ती तुमच्या फिलिंग्स कमी पडत असतील आणि त्यामुळे तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळत नसेल, तर त्यासाठी सुद्धा मी आज तुम्हाला एक मस्त गोष्ट सांगायला आले आहे. जर तुम्हाला अफर्मेशन स्वतः बोलून फिलिंग्स क्रिएट करता येत नसेल तर एक सोपी पद्धत आहे की तुमच्या ज्या काही रिक्वायरमेंट आहे किंवा तुमची जे काही स्वप्न आहे जी तुम्हाला लाईफमध्ये अट्रॅक्ट करायची आहे, तर त्यासाठी त्या पद्धतीचं गाणं सिलेक्ट करा. हा एक सॉन्ग सिलेक्ट करा. जर तुमचं स्वप्न आहे घर घ्यायचं, बंगला घ्यायचा, भरपूर सारे तुम्हाला पैसे हवे आहे, तुम्हाला चांगला जॉब हवा आहे, तर त्या पद्धतीचं तुम्ही गाणं सिलेक्ट करा ज्याचे लिरिक्स जे आहेत हे पॉझिटिव्ह असतील आणि त्याची जी म्युझिक आहे ती सुद्धा खूप छान असेल. कारण जे जे पॉझिटिव्ह वर्ड्स असतात त्या प्रत्येक पॉझिटिव्ह वर्ड्सला Frequency असते आणि ही जसं मी नेहमी सांगते की एनर्जीची सगळं काही कमाल आहे. त्यामुळे जेव्हा हे जे पॉझिटिव्ह लिरिक्स ज्या म्युझिकबरोबर असतात तर जे साऊंड असतात म्हणजे जे गाण्यामध्ये जे म्युझिक असते त्यालासुद्धा Frequency असते. त्यामुळे जे ती साऊंडची जी Frequency आहे आणि तुमचे लिरिक्सची जी Frequency आहे ती ज्या एकत्र होते ना तेव्हा तुम्ही ते गाणं एन्जॉय करता, तेव्हा तुमच्यामध्ये त्या फिलिंग्स क्रिएट होतात. कारण ती जी म्युझिक आहे तुम्ही फील करतात आणि त्यामुळे तशीच फिलिंग्स तुम्ही क्रिएट करायला लागतात. त्यामुळे तुम्ही त्याचे जे लिरिक्स आहेत, तसे जे वर्ड्स आहेत आणि ते म्युझिक आहे ते तुम्ही एन्जॉय करायला लागता आणि ते गाणं तुम्ही स्वतः बोलायला लागता, तुम्ही ते एन्जॉय करायला लागतात. त्याच्यावर तुम्ही जेव्हा डान्स करता तेव्हा त्याचे तसेच तुम्ही फिलिंग्स क्रिएट करतायत आणि ते तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये भरपूर इझिली जाऊन बसतं आणि लवकर तुमचा सबकॉन्शियस माइंड कन्व्हिन्स होतं, त्याला ती गोष्ट खरी वाटायला लागते. त्यामुळे जर तुम्हाला कुठलाही तुमच्या लाईफमध्ये गोष्ट कुठलीही अट्रॅक्ट करायची असेल, जर तुम्हाला लग्न करायचं असेल, तुमचं लग्न होत नसेल तर तुम्ही तुमच्या पार्टनरसाठी तसं कुठलाही एक पॉझिटिव्ह सॉन्ग सिलेक्ट करा. जसं तुम्ही स्वप्न बघतात की तुम्हाला तुमचा असा जोडीदार हवा आणि ते गाणं पॉझिटिव्ह हवा, रडकं गाणं नको आहे की तुम्ही काहीतरी वाट बघताय तुमचा साजन कधी येणार आहे, तो आला नाही आहात, तुम्ही दुःखी आहात, असे सगळे काही सॉन्ग बघू नका. पॉझिटिव्ह सॉन्ग बघा, एनर्जेटिक सॉन्ग बघा, पॉझिटिव्ह लिरिक्स बघा त्याचे अ, ज्याच्यामध्ये तुमचा जसं तुम्ही स्वप्न बघता तसा साथीदार असेल, जे तुम्ही नेहमी इमॅजिन करतात, व्हिज्युअलाइज करतात, तर असं सॉन्ग तुम्ही सिलेक्ट करा आणि ते लावून त्याच्यावर डान्स करा, व्हिज्युअलाइज करा, फील करा आणि अ, जी तुम्हाला ती व्यक्ती हवी आहे तसं तुम्ही जस्ट व्हिज्युअलाइज करून ती एनर्जी ती फील करा आणि फिलिंग्स क्रिएट करा. तुम्ही बघाल की जशी तुम्ही व्यक्ती इमॅजिन करतायत, व्हिज्युअलाइज करताय, तसं तुम्हाला लाईफ पार्टनर लवकरात लवकर मिळेल. अ, तर हो, कारण मी सुद्धा अ, माझं लग्न व्हायच्या आधीची गोष्ट आहे, मला law of attraction माहिती नव्हतं, अ, पण मी नेहमी विचार करायची की माझा पार्टनर कसा असेल. सो मी नेहमी त्या विचारामध्ये असायची. तर मी नेहमी गाणं ऐकायची, कहीं करता होगा वो मेरा इंतजार. सो ते हिंदी गाणं मला मी खूप एन्जॉय करायची. तर मी व्हिज्युअलाइज करायची, फील करायची आणि बोलायची. पण मला माहिती नव्हतं हे गाणं असं काम करतं, म्हणजे अफर्मेशन्स असतात त्यामध्ये आणि त्यामध्ये मला लाईफ पार्टनरसुद्धा मिळाला जसा मला हवा होता तसा. त्याचबरोबर जेव्हा मला law of attraction माहिती पडलं तेव्हा मी अ, शाहरुख खानचं गाणं आहे चांद तारे तोड लावू, तर ते मी गाणं ऐकायची. त्यामध्ये मी अ, मला जसं हवं आहे तशा मी गोष्टी म्हणजे माझ्या लाईफमध्ये अट्रॅक्ट केलेल्या आहेत. हिरे मोती बऱ्याच सगळ्या गोष्टी आहेत त्यामध्ये. अ, माझ्याकडे मी भरपूर सगळ्या डायमंडच्या ज्वेलरी परचेस केलेल्या आहेत. माझ्याकडे मी बरेच सगळे इंटरनॅशनल ब्रँड्स परचेस केलेले आहेत. सो ते गाणं जेव्हा तुम्ही ऐकता तेव्हा तशा गोष्टी अ, म्हणजे तुमच्या पण ऑटोमॅटिकली व्हायला लागतात. तुमचं सबकॉन्शियस माइंड असं काम करायला लागतं आणि तशा गोष्टी तुम्ही लाईफमध्ये अट्रॅक्ट करायला लागतात. आणि म्हणजे जाणून न जाण्यामध्ये ते अचानक गोष्टी तुमच्या लाईफमध्ये अ, यायला चालू होतात. तुम्ही तसं एक्सपिरियन्स करायला स्टार्ट करता. सगळ्या सगळ्या गोष्टी छान छान तुमच्या लाईफमध्ये घडायला लागतात. त्यामुळे प्रत्येक गाणं तुमच्या सबकॉन्शियस माइंडपर्यंत पोचतं आणि हे जी गाणी आहेत, जर तुम्ही निगेटिव्ह सॉंग्स ऐकत असाल तर ते पण तुमच्या लाईफवर तसेच इफेक्ट देतात जसे तुमचे पॉझिटिव्ह सॉंग्स तुमच्या लाईफमध्ये इफेक्ट देतात. कारण गाण्यामध्ये जे शब्द आहेत आणि जे म्युझिक आहे, दोन्ही Frequency एकत्र आलेल्या आहेत आणि त्या भरपूर पॉवरफुल असतात. आणि जेव्हा आपण त्या ऐकतो ते ते आपल्या सबकॉन्शियस माइंडपर्यंत पोचतो. बघा, एखादं गाणं तुम्ही एकदा दोनदा ऐकला तर किंवा तुमच्या फ्रेंडच्या गाण्यामध्ये पण, म्हणजे तुमचा फ्रेंड एक ते गाणं बोलत असेल, गुणगुणत असेल, तर तुम्हीसुद्धा ते दोन तीन वेळा शब्द तुमच्या ह्याच्यावर पडले की तुम्ही पण अचानक ते वर्ड्स बोलायला लागतात. तुम्हाला कळत पण नाही ते कधी तुम्ही ऐकलेले आहेत, पण ते तुमच्या अचानक तोंडावर यायला लागतं. किंवा तुम्ही कुठल्या रेडिओवर किंवा टी व्हीवर ते गाणं ऐकलं तर तुम्ही अचानक ते गुणगुणायला लागतात. तर ते एवढं ते पॉवरफुल असतं, इतकं तुमच्या लगेच ते इफेक्ट करतं सबकॉन्शियस माइंडवर. त्यामुळे कुठलीही गोष्ट जर तुम्हाला अट्रॅक्ट करायची असेल तर गाणी ऐकायला चालू करा, पॉझिटिव्ह सॉंग्स ऐकायला चालू करा. पैसे अट्रॅक्ट करायचे असेल तर पैशाशी रिलेटेड सॉंग्स ऐकायला चालू करा. रिलेशन, पार्टनर अट्रॅक्ट करायचं असेल तर तसेच सॉन्ग ऐकायला चालू करा. लाईफमध्ये सक्सेस हवा असेल तर तसेच सॉंग्स ऐकायला चालू करा. आणि तुम्ही बघाल की हे तर म्हणजे खूपच इझी आहे. याच्यामध्ये तुम्हाला जास्त एफर्ट्स टाकायची गरजच लागली नाही आहे, कारण ते गाणं आणि म्युझिक एवढं म्हणजे एवढं काम करून टाकतं की ते फिलिंग्स तुमच्याकडे ऑटोमॅटिकली तुम्ही जनरेट करतात आणि तुमचे मॅनिफेस्टेशन्स लवकर होतात, कारण तुम्ही त्या गाण्यामध्ये त्या गोष्टी व्हिज्युअलाइजसुद्धा खूप इझिली करता. त्यामुळे ही खूप सोपी ट्रिक आहे.
तर तसं मी बोललेली Self love करा, तर हे जसं Self love तुम्ही स्वतः ह्या अशा गाण्याने स्वतःमध्ये फिलिंग्स क्रिएट करून करू शकता आणि स्वतःला जशा गोष्टी हव्या तशा अट्रॅक्ट करू शकता. सो हा व्हिडिओ नक्की करून बघा, गाणे ऐकायला चालू करा आणि तुमचे मॅनिफेस्टेशनसुद्धा अशाच होतील, अशाच गोष्टी तुम्ही लाईफमध्ये अट्रॅक्ट करायला लागाल. तर हे करून मला तुमचा एक्सपिरियन्स नक्की सांगा, कारण मी दर प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की तुमचे एक्सपिरियन्स शेअर करा, कारण मी प्रत्येक व्हिडिओ खूप मनाने बनवते की त्याच्यामुळे तुम्हाला त्याचा फायदा व्हावा. तर ही एवढी मी जर तुमच्यासाठी जर सर्व करते आहे या गोष्टी, एवढे एफर्ट्स घेते, तर तुम्हीसुद्धा थोडे एफर्ट्स करा. माझा व्हिडिओ जर कोणाला गरज आहे तर त्यांच्यापर्यंत शेअर करा, तुमचे एक्सपिरियन्स शेअर करा, त्यामुळे मी सुद्धा मोटिवेट राहील, मला अजून मजा येईल तुमच्याबरोबर अजून नॉलेज शेअर करायला, जे मला आत्तापर्यंत मी मिळवलेलं आहे, ज्या मी गोष्टी करते ते एक्सपिरियन्स मला अजून तुम्हाला तुमच्याबरोबर शेअर करायला आवडतील. त्यामुळे नक्की माझ्या व्हिडिओवर नेहमी कमेंट करून सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुमचे एक्सपिरियन्स कसे आहेत, मला खूप आवडेल. सो हा व्हिडिओ मी आता इथे संपवते आहे. Thank you for watching आणि आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.